येत्या 2 सप्टेंबरला आहे पाचवा श्रावणी सोमवार. शिवाय या दिवशी सोमवती अमावस्याही आहे. त्यामुळे पाचव्या श्रावणी सोमवारचा उपवास धरायचा किंवा नाही असा प्रश्न किंवा संभ्रम भक्तांमध्ये आहे. याबद्दल चला सविस्तर माहिती जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आतापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. यंदा 5 श्रावण सोमवारचा दुर्मिळ योग जुळून आलाय. मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्या तिथी ही 2 सप्टेंबरला आहे. ही श्रावण अमावस्या असणार आहे, जी हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यात येणारा एक विशेष दिवस आहे. मराठी पंचांगानुसार 2 सप्टेंबरला पहाटे 5:21 ते 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 ही तिथी असणार आहे. उदय तिथीनुसार 2 सप्टेंबरला श्रावण अमावस्या असणार आहे. ही अमावस्या सोमवती अमावस्या असणार आहे. याचबरोबर याला पिठोरी अमावस्या म्हणूनही ओळखलं जातं. पिठोरी अमावस्या पितरांसाठी विशेष मानली गेली. शिवाय श्रावण अमावस्या असल्यानं सोबतच अमावस्या तिथी ही 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 संपणार असल्यानं या दिवशी श्रावणी सोमवारचं व्रत केलं जाऊ शकतं आणि उपवासही धरला जाऊ शकतो. 2 सप्टेंबरला श्रावण सोमवारी शिवामूठ सातू असणार आहे. सोमवती अमावस्या या दिवशी स्नान, दान आणि पूजेचा मुहूर्त ब्रह्ममुहूर्त असणार आहे. 2 सप्टेंबरला पहाटे 4:38 ते 5:24 या दिवशी पूजा मुहूर्त सकाळी 6:09 ते 7:44 असणार आहे. shravan mahina हा भगवान शिवाच्या उपासनेचा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार शिवपूजनासाठी महत्त्वाचा असतोच असतो, पण पाचवा श्रावणी सोमवार हा विशेष महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी केलेलं पूजन विशेष फलदायी मानलं जातं. पाचवा श्रावणी सोमवार आणि अमावस्या या दोन्ही दिवशी उपवास करण्यासंबंधित काही गोष्टी मात्र लक्षात ठेवायच्या आहेत. श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी उपवास करणं हे शुभ मानलं जात असलं तरी विशेषतः आरोग्य, धन आणि कुटुंबातील शांती प्राप्तीसाठी पाचव्या सोमवारी उपवास आवर्जून करावा असं सांगितलं जात आहे. उपवासासोबतच शिवलिंगावर पाणी, दूध आणि बेलपत्र अर्पण करावं. भगवान शिवाची पूजा करावी. आणि जसं आधी सांगितलं की प्रत्येकाकडे शिवलिंग असतंच असं नाही, त्यासाठी श्रावणी सोमवारी शिवपूजन करताना पूर्ण दिवस उपवास करावा. सोमवारी सकाळी लवकर उठून स्नान करून पवित्र व्हावं. त्यानंतर घरातच व्रत करण्याचा संकल्प करावा. या व्रतामध्ये एकदाच रात्री जेवण करावं. दिवसा फलाहार किंवा दूध घेतलं जाऊ शकतं. संकल्प घेतल्यानंतर आपल्या घरातील शिवलिंगाची पूजा करावी. शिवलिंग उपलब्ध नसेल तर शिवाच्या चित्राची पूजा करावी. भगवान महादेवाचं चित्र सुद्धा नसेल तर पाटावर शिवलिंगाचे किंवा शिवाचे चित्र काढून त्याची पूजा करावी किंवा फक्त ओम नमः शिवाय असं लिहून त्याची पूजा केली जाऊ शकते. आता पाचवा श्रावणी सोमवार असल्यानं आणि या दिवशी अमावस्या असल्यानं हा उपवास करावा की नाही? तर 2 सप्टेंबरला पहाटे 5:21 पासूनच अमावस्या तिथी असणार आहे आणि ही तिथी 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 असणार आहे. म्हणजे ही अमावस्या श्रावणातील अमावस्या असणार आहे. त्याचबरोबर श्रावण अमावस्येच्या दिवशी उपवास करणं आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळवण्यासाठी सुद्धा महत्त्वाचं मानलं गेलंय. शिवाय या दिवशी भगवान शिवाची पूजा केली जाते आणि त्याचसोबत पितृतर्पण विधी सुद्धा केले जातात. म्हणून श्रावणातील पाचव्या सोमवारी उपवास करणं हे अतिशय शुभ मानलं गेलंय आणि तुम्ही सुद्धा हे व्रत आणि उपवास नक्कीच करू शकता. या दिवशी पितृतर्पण करणं आणि उपवास पाळणं सुद्धा फायदेशीर ठरू शकतं. दोन्ही दिवस उपवास करणं हे धार्मिक दृष्टिकोनातून आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी सुद्धा लाभदायक मानलं गेलंय. मात्र आपल्या श्रद्धेनुसार या उपवासाचं पालन करावं. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप करावा. यामुळे आरोग्य आणि दीर्घायुष्यही मिळतं. महामृत्युंजय मंत्र पुढील प्रमाणे: ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मोक्षे मातृतात. त्याचबरोबर पाचव्या श्रावणी सोमवारी विशेषतः रुद्राभिषेक करणं देखील अत्यंत फलदायी मानलं जातं. पूजा झाल्यानंतर प्रसाद म्हणून शिवलिंगावर अर्पण केलेली फळं, मिठाई आणि पाणी प्रसाद म्हणून वितरित करावा. या दिवशी भगवान शिवाची आरती करावी, स्तोत्र पठण करावं. विशेषतः शिवपंचाक्षरी स्तोत्र, शिवतांडव स्तोत्र किंवा रुद्राष्टकम पठण करावं. शिवपूजनानंतर गरजू व्यक्तींना अन्न, वस्त्र आणि धन दान करावं. पाचव्या श्रावणी सोमवारी केलेलं शिवपूजन आपल्या जीवनात शांती, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा आणण्यास मदत करते असं सांगितलं जातं. त्याचबरोबर श्रावण अमावस्या असल्यानं या दिवशी काही विशेष उपायसुद्धा केले जाऊ शकतात. या दिवशी आपल्या पितरांसाठी तर्पण करणं शुभ मानलं जातं. त्यामुळे पितृदोष दूर होतो आणि त्यांच्या आशीर्वादानं जीवनातील अडचणीही दूर होतात. त्याचबरोबर ज्यांच्या पत्रिकेमध्ये शनिदशा आहे, शनिदोष आहे, त्यांनी या दिवशी शनिदेवाची विशेष पूजा करावी. त्याचबरोबर शनिदेवालाही तेल अर्पण करावं. यामुळे शनिदेवांच्या कृपेनं अडथळे दूर होण्यास मदत मिळू शकतात. त्याचबरोबर या दिवशी भगवान हनुमंताची पूजा करून संकटांपासून रक्षण मिळवण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. म्हणून या दिवशी हनुमान चालिसाचं पठण करणंही शुभ मानलं गेलंय. त्याचबरोबर ज्यांच्या जीवनात अडथळे येत असतील त्यांनी श्रावण अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावर रुद्राभिषेक आवर्जून करावा आणि शिवरुद्राष्टकमाचं पठण करावं. याचबरोबर या दिवशी नदीत स्नान करणं देखील पवित्र मानलं गेलंय. यामुळे सर्व पापांचा नाश होण्यास मदत मिळते. हे उपाय आपल्या श्रद्धेनं आणि विश्वासानं करावे. आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून श्रावण अमावस्येच्या या उपायांचे मुख्य उद्दिष्ट आहे. सोमवती अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणूनही ओळखलं जातं. त्याचबरोबर बैलपोळा हा सण सुद्धा या दिवशी साजरा करण्यात येतो. श्रावण महिन्यातील बैलपोळा हा शेवटचा सण मानला गेलाय. त्यानंतर भाद्रपद महिन्यात लाडक्या गणरायाचं आगमन होतं.
महाराष्ट्रातील ग्रामीण भागात पोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याचबरोबर पिठोरी अमावस्येचं निमित्त साधून या दिवशी पिठाचे सर्व पदार्थ म्हणून नैवेद्य केला जातो. यामुळे याला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जातं. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो, म्हणून या दिवशी दुर्गा मातांसह 64 देवींच्या मूर्ती पीठ मळून तयार केल्या जातात. घरातील मुलांच्या सुख समृद्धीसाठी महिला पिठोरी अमावस्येला उपवासही करतात. काही भागांमध्ये तर ज्या घरामध्ये गणरायाचं आगमन होतं तिथे पिठोरी अमावस्या आवर्जून केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा खास नैवेद्य केला जातो. याशिवाय अमावस्येला पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठीही अनेक उपाय केले जातात. तर श्रावण अमावस्या, पिठोरी अमावस्या किंवा सोमवती अमावस्येला व्रत करावं की नाही, उपवास धरावा की नाही, याचा संभ्रम दूर झाला असेल किंवा या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल अशी अपेक्षा आहे. मराठी पंचांगानुसार 2 सप्टेंबरला पहाटे 5:21 ते 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 ही तिथी असणार आहे. उदय तिथीनुसार 2 सप्टेंबरला श्रावण अमावस्या असणार आहे. ही अमावस्या सोमवती अमावस्या असणार आहे. याचबरोबर याला पिठोरी अमावस्या म्हणूनही ओळखलं जातं. पिठोरी अमावस्या पितरांसाठी विशेष मानली गेली. शिवाय श्रावण अमावस्या असल्यानं सोबतच अमावस्या तिथी ही 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 संपणार असल्यानं या दिवशी श्रावणी सोमवारचं व्रत केलं जाऊ शकतं आणि उपवासही धरला जाऊ शकतो. 2 सप्टेंबरला श्रावण सोमवारी शिवामूठ सातू असणार आहे. याही व्यतिरिक्त हा दिवस तुम्ही कशा पद्धतीने साजरा करता कमेंट करून नक्की सांगा. यंदा 5 श्रावण सोमवारचा दुर्मिळ योग जुळून आलाय. मराठी पंचांगानुसार सोमवती अमावस्या तिथी ही 2 सप्टेंबरला आहे. ही श्रावण अमावस्या असणार आहे, जी हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यात येणारा एक विशेष दिवस आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.